गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. 10 सुटला, 10 मध्ये एक बाद झाला आणि इकडे दोघात लढत. येऊ द्या 11 ते 20 मैदानात येऊ द्या. 11 ते 20 मैदानात येऊ द्या. 11 ते 20 गाड्या येऊ द्या. चला 11 ते 20 वाले गाड्यांना, 11 ते 20 च्या बैलगाडी मालक गाड्यांना भोंगा वाजवला जातोय. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20 गाड्यांना आणणार का गाड्या, आणणार का? 11 ते 20 येऊ द्या.